नमस्कार सर्वांना. पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवीसाठी व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असा व्हिडिओ. मी रेश्मा पटेल, पिंपरी चिंचवड महानगरपालिका शाळा. आज आपण माहिती तंत्रज्ञान विषयक व मराठी भाषेत वापरल्या जाणाऱ्या इंग्रजी शब्दांना पर्यायी मराठी शब्द शोधणे हा व्हिडिओ पाहणार आहोत. केबल तार, टेलिफोन दूरध्वनी, टेलिव्हिजन दूरदर्शन, रेडिओ आकाशवाणी, मोबाईल भ्रमणध्वनी, रेंज टप्पा, पासवर्ड सांकेतिक शब्द, इंटरनेट आंतरजाल, एक्सरे क्ष-किरण, ऑपरेशन शस्त्रक्रिया, पिक्चर चित्रपट, लाईट प्रकाश, डायरेक्टर दिग्दर्शक, लॅम्प दिवा, कॅन्डल मेणबत्ती, डॉक्टर वैद्य, नर्स परिचारिका, क्लॉक घड्याळ, म्युझिक संगीत, न्यूजपेपर वर्तमानपत्र, स्कूल शाळा, स्पून चमचा, फोर्क काटे चमचा, बकेट बादली, मिरर आरसा, फॅन पंखा, हॉस्पिटल रुग्णालय, झेरॉक्स प्रतिमुद्रा, कॅमेरा छायाचित्रक, ॲक्टर अभिनेता. व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा, शब्दांचा सराव करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.